हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. तर इथं तुम्ही बघत असाल, मी अन्वीला सकाळी ना नाश्ता वगैरे बनवला आणि अन्वीला स्कूलमध्ये सोडून आली. त्याच्यानंतर डायरेक्ट मी व्हिडिओ शूट केला, म्हणजेच अन्वी स्कूलमधून घरी आली आणि त्याच्यानंतर आवरावर वगैरे झाली आणि सासुसासरे आलेले आहेत, त्याच्यामुळे जेवायला घेतलं होतं. मटकीची भाजी, थोडासा पिवळा बटाटा केला होता आणि त्याच्यानंतर थोडीशी फरसाणा आणि चपाती, श्रीखंड वगैरे घेतलं होतं खायला. तर इथं जेवण वगैरे झाल्यानंतर सासू सासरे मस्त दोघं टी व्ही बघत होते. हे ड्युटीला गेले होते. अन्वी मस्त तिच्या टेंट हाऊसमध्ये खेळत होती आणि हे मस्त दोघं आपली टी व्ही बघत होते. त्याच्यानंतर माझं आपलं किचनचं बाकीचं काम काही राहिलेलं असेल ते माझं काम उरकत होतं. त्याच्यानंतर अन्वी आली. अन्वी म्हणली मम्मी मला घे. मग अन्वीला घेत घेत बाकीची कामं वगैरे चालू होती. आणि त्याच्यानंतर इथं तुम्ही बघत असाल, मी थोडीशी भाजणी वगैरे करत होती, कारण की आपल्याला कशी थालीपीठ हे ते बनवायचं असतं, त्यामुळं गरजेचं असतं घरामध्ये भाजणी वगैरे करून ठेवणं आणि सामान वगैरे त्या सर्व गोष्टी घरात ठेवणं, कारण अन्वीला अचानक कधीही थालीपीठ लागतं आणि मग ते दळून आणलं की मग थोडं सोपं पडतं. तर इथं तुम्ही बघत असाल माझ्या घरामध्ये हे थोडीशी इंडोर प्लांट आहेत, ते घरामध्ये dracaena, snake plant, bamboo plant, money plant वगैरे हे असं मी ठेवलेलं आहे. कुबेर प्लांट म्हणजेच जेड प्लांट. तर त्याच्यानंतर मग अन्वीला घेऊन मी स्कूलमध्ये गे सॉरी अन्वीला घेऊन मी गार्डनमध्ये गेले आणि गार्डनमध्ये ऊन ऊन होतं, म्हणजे आम्ही दुपारीच गेलो होतो कारण थंडीचे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे थंडी खूप वाजत होती. मग मग शेजारची एक मैत्रीण होती, ती आणि मी अशा आम्ही तिच्या मुलाला आणि अन्वीला घेऊन आम्ही गेलो होतो. पण थोडं ऊन कोवळं होतं, एक साडेतीन पावणे पावणे चार वाजले होते. मग म्हणलं परत पाचपर्यंत तर ऊन पण जातं आणि विटॅमिन डीची पण सोसायटीमध्ये कसं जास्त ऊन वगैरे येत नाही, तरी माझ्या गॅलरीमध्ये बऱ्यापैकी ऊन येतं, दोन अडीच तास तरी ऊन येतंच. मग मग चाललं होतं की आमचं खेळायचं वगैरे. मग तिथं दुसरी पण मुलं आली, त्याच्यानंतर ते पण मग आणि म्हणले मला पण खेळायचं. मग तिला पाणी वगैरे तहान लागली होती, मग पाणी पाजलं आणि नंतर मग मी पण शूज घातला आणि मग मी पण खेळायला गेले त्यांच्याबरोबर. आणि आपण जर खेळायला लागलो ना तर आपल्याला आपल्या लहानपणीची आठवण नक्कीच येते. जसं काय मी एकदमच लहान आहे, लहान मुलांसारखेच मी पण खेळत होते त्यांच्याबरोबर. मग अन्वी म्हटली मम्मी खेळ ना, मला घे मला घे. ओजीला घेतलं होतं तिने मैत्रिणी, मग ती म्हटली मम्मी मला पण घे. मग नंतर मग आम्ही असंच खेळ वगैरे चालू झालं आमचं. त्याच्यानंतर अन्वी एका लहान मुलीबरोबर तिकडे पाठीमागे तुम्हाला दिसत असेल खेळत असेल, तिच्या आजोबा तिथे बसलेले होते. खूप क्यूट मुलगी होती, खूप छान होती. आणि त्याच्यानंतर इथं मैत्रीण फोनवर बोलत बसली होती, तिच्या पप्पांचा का रिलेटिव्हचा फोन आला होता. तर ती ती बोलत बसली होती मस्तपैकी कॉलवर. आणि आमचं चाललेलं मग व्हिडिओ वगैरे शूट करणं, असं एन्जॉय वगैरे करणं. ती लहान मुलगी होती, तिच्याबरोबर अन्वी खूप खेळत होती, मस्त तिच्याबरोबर बॉल वगैरे खेळत होती. तर मग चाललं होतं तिचं खेळणं वगैरे. त्याच्यानंतर मग गार्डनवरून आले, साडेसहा वाजले गार्डनवरून यायला. त्याच्यानंतर पहिल्यांदा चहा वगैरे बनवून घेतला, आवरलं. तो व्हिडिओ काही मी शूट केला नाही, डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ शूट केला. जेवण वगैरे केलं आणि आवरून वगैरे घेतलं माझं. आवरून वगैरे झाल्यानंतर आणि किचन वगैरे क्लीन करून घेतलं.
भांडी घासली.
तर इथं तुम्ही बघत असाल की माझी बाकीची कामं तर उरकलेली होती आणि त्याच्यानंतर मग आता मी गॅस वगैरे सगळं क्लीन वगैरे करून घेतलं. रोजच्याप्रमाणे रोजची कामं असतात ते आपली क्लीन वगैरे केलीच पाहिजे. रोज गृहिणींनी ही कामं केलीच पाहिजे. रोजच्या रोज जेवढा हात जाईल तेवढे तर ते पुसून वगैरे घेतलंच पाहिजे, कारण की परत ते एकदम आपल्यालाच डीप क्लिनिंगमध्ये खूप आपल्याला त्रास होतो. त्याच्यामुळे ही छोटी छोटी कामं आहेत ती रोजच्या रोज आपल्या कामाचा जास्त ताण पण पडत नाही आणि कामाचा जास्त कंटाळा पण येत नाही.
आपणच केली ना आपल्याला खूप.
रोजची कामं वेळच्या वेळी केली ना आपल्याला तो त्रास पण होत नाही. तर व्हिडिओ हा छोटासाच होता, पण व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ आवडला तर. धन्यवाद.